नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie recipes. आज आपण बघणार आहोत काकडीचा डोस काकडीचा ढोकळा. काकडीचा ढोकळा कसा करायचा ते आपण आज आता रेसिपी बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात. सोपी आहे, काही कठीण नाही आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला हा कप दाखवते. या कपाने मी एक कप रवा, एक कप बेसन घेतलं आणि एकच कप दही घेतलं आणि ते मिसळून घेतलं. ते मिसळल्यावर ते होतं घट्ट. त्यानंतर मी तीन या साईजच्या काकड्या घेतल्या. त्याचे सालं काढायचे नाही, फक्त दोन टोकं उडवली, किसल्या आणि त्या दळून घेतल्या आणि ते काकडीचं पाणी मग मी याच्यात घातलं आणि बघा हे बॅटर कसं तयार झालं. हे आपलं मस्त सूदिंग बॅटर तयार झालं. तर मग काकडीचा किस आणि भिजलेला रवा, बेसन आणि दही मिक्सरमध्ये टाकून मी फिरवून घेतलं. त्याच्यामध्ये फिरवताना मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण हा जो डोसा हा जो ढोकळा करणार आहोत तर आपल्याला पाहिजे तेवढंच पीठ आपण यात काढून घेतोय. ओके, आता हे पीठ मी यात काढून घेतलं. आपल्याला या पिठाचं म्हणजे उगीचच फेटत बसायला नको, कारण आपण ऑलरेडी काय केलेलं आहे, मिक्सरमधनं त्याला काढून घेतलं आहे आणि मिक्सरमधनं फिरवल्यानंतर जवळपास मी त्याला अर्धा तास भिजत घातलेला आहे. आता हे बघा, हे बॅटर इथे मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता या बॅटरमध्ये घालायसाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं याचा मी ठेचा केला आहे. हा ठेचा मी यात टाकते. आपल्या ढोकळ्याला छान चव येईल, कारण काकडी अगदी गोड असते. आता हे यात टाकलं. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं लिंबू सत्व. दही टाकलं आहे, दही गोड होतं त्यामुळे मी लिंबू सत्व टाकते. लिंबू सत्वानी जाळी पडते म्हणून हे लिंबू सत्व यात टाकलं आहे. लिंबू सत्व टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत साखर. तर चालेल, मी ही साखर टाकते, ही वितळून जाते. साखर मात्र मी तीन चमचे टाकते. यात मी द हळद घालणार नाही आहे, ते एवढ्यासाठी की हळद घातली ना तर हा जो याचा सुंदर कलर आलेला आहे हा आपला चालला जाईल. आपला हा kakadichadosa आहे की नाही, तर मग तो छानपैकी असा पोपटीसर रंगाचा हा ढोकळा आपल्याला कळायला पाहिजे. छान लागतो चवीला पण.
एक छान त्याला मस्त सुगंध येतो. आता मी हे थोडंसं फेटते तर मी कढईखाली गॅस लावून देते आणि हे एक गोल भांडं आहे माझ्याकडे, याला मी असं पुसट पुसट तेल लावलं, इतकं तेल नाही लावलं की ते खाली उतरेल. आता आपण याच्यामध्ये जे काही टाकायचं आहे ते सगळं टाकलं आहे, म्हणजे रवा, बेसन, काकडी मिक्स करताना त्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं ढोकळ्याच्या अंदाजाने, आणि जेव्हा आपण ही चटणी टाकली तेव्हा चटणीबरोबर मी साखर आणि लिंबू सत्व टाकलेलं आहे. आता हे पाणी गरम होईस्तोवर मी फक्त फिरवून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये इनोचं एक पाकीट फोडून घालणार आहोत. हे इनोचं एक पाकीट मी फोडणार आहे, त्यात घालणार आहे, पण पाणी गरम झाल्याशिवाय नाही. पाणी गरम झालं की ते मी करणार आहे आणि लागलीच ते इनोचं पाकीट त्यात मिसळून आपण आपल्या भांड्यामध्ये, या भांड्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेऊया ढोकळ्याचं. आणि बघूया पाणी गरम झालं आहे का, होत आहे, कारण याला खूप जास्त मिक्स करायचं नाही. आधीच आपण मिक्स करून ठेवलं होतं, जवळपास अर्धा तास हे छान मिक्स झालं आहे. दही आता हे लिंबू सत्व आणि साखरेमध्ये चांगलं मिक्स होईल. त्यानंतर आपण ढोकळा उकडायला लावून देऊ आणि मग आपल्याला दहा मिनिट ते पंधरा मिनिट बघायचं आहे. त्यापैकी बारा मिनिटं आपण तो उघडून बघणारच नाही आहोत. बारा मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत आपला ढोकळा शिजला का. सुरी घालून ढोकळा शिजला की मग आणखीन पाच मिनिट त्याला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर झाकण उघडून दहा मिनिट त्या गरम पाण्यातच त्या ढोकळ्याला तसंच ठेवायचं, त्याला हलवायचं नाही. तोपर्यंत आपली फोडणी तयार होते, मग ती फोडणी आपण याच्यावर टाकूया. पाणी माझं उकळलेलं आहे. आता मी हे इनो यात घालते आहे. इनो घातल्यावर इनोला फुलायसाठी थोडंसं पाणी इथे ठेवलं होतं. आता ॲक्च्युली हे भांडं यात डायरेक्टच मावतं, त्यामुळे मी हे असंच याच्यात ठेवून देणार आहे.
याच्यावर झाकण ठेवलं आहे. आता आपल्याला पंधरा मिनटं काहीही बघायचं नाही. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा मस्त झाला आहे. आता हा ढोकळा मी बाहेर काढते. मी फोडणी तयार करून घेतलेली आहे ढोकळ्याची. नंतर आपण या ढोकळ्याचं छान प्लेटिंग करणार आहोत. आधी मी हा ढोकळा याच्या बाहेर काढते. गरम आहे हा ढोकळा, पण या ढोकळ्याला आता कापून थंड व्हायचा आहे हा अजून, पण झाला आहे खूप छान. थोडंसं तेल याला लावते सुरीला, चिटकणार नाही मग. ढोकळ्यावर आता मी फोडणी घालते. थोडेसे तीळ फोडणीत घातलेत फक्त. थोडंसं थंड झालं की याचे पीसेस काढून मी तुम्हाला दाखवते. हा छान फुगला आहे, फक्त गरम असल्यामुळे मला तो काढता येत नाही आहे. हा थंड झाला की मी तुम्हाला दाखवते ढोकळा. आपला हा ढोकळा असा निघालेला आहे आणि ही तुम्ही प्लेट बघू शकता. ढोकळा काढल्यानंतर प्लेटला हे एवढं उरलं आहे. ढोकळा गरम असताना निघत नाही, तो काढायचा प्रयत्न केला होता. आता या ढोकळ्याला आपण सजवणार आहोत. हा ढोकळा मला तुम्हाला दाखवायचा राहिला. याला आतून मस्त जाळी पडली आहे. कोणताही तुकडा उचलून पहा, तुम्हाला त्या तुकड्यामध्ये छान जाळी दिसेल. हे बघा, कारण हा काकडीचा ढोकळा आहे, काकडीचे फायबर्स त्यात राहणार आहे, नुसत्या बेसनाचा ढोकळा नाही. आपला ढोकळा छान फुलला, पातेल्यातून पण छान निघाला आणि याचा छान सुगंध अगदी मस्त सुटला आहे. आता या ढोकळ्यावर मी कोथिंबीर घालते आहे थोडीशी. त्यानंतर हे थोडंसं ओलं खोबरं आणि थोडी शेव.
आणि हे थोडेसे डाळिंबाचे दाणे. अगदी मस्त झाला आहे ढोकळा, खूप छान झाला आहे. आणि मुख्य म्हणजे काय, काकडीचा ढोकळा असूनसुद्धा आपल्याला हे बघा पुन्हा तो तसाच होतोय, फुलतोय. खूप सुंदर आपला ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला ही काकडीच्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. कारण काकडीचा मी डोसा केलेला आहे, काकडीची इडली केलेली आहे, काकडीचे बरेच पदार्थ होतात. कर्नाटककडे या काकडीच्या वेगवेगळ्या पदार्थांचा वापर होतो. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर खरंच ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट तुम्ही पुन्हा जरूर करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तुमचे खूप खूप आभार की तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. मी पुन्हा एकदा तुम्हाला या ढोकळ्याचा व्ह्यू दाखवते. खरोखरच अप्रतिम झाला आणि मुख्य म्हणजे त्याचा सुगंध खूप छान सुटला आहे. काकडीची चव त्याला आलेली आहे. बघा, खूपच सुंदर आपला ढोकळा तयार झाला. तो फुगला पण चांगला, त्याचं लेअर आपण कमी घातलं होतं. अजूनही मी तुम्हाला ही जाळी इथून पण दाखवू शकते. फोटो काढायचा असल्यामुळे मला हे असं ठेवावं लागतंय. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.